विद्याजी त्यांच्या सुनेच्या बोलण्याने खूप त्रासल्या होत्या. सून त्यांना प्रत्येक गोष्टीबद्दल बोलत असायची. त्यांना स्वयंपाकघरात काहीही बनवण्यास मनाई होती. त्या घरातील सर्व कामे करायच्या, पण तरीही त्यांची सून त्यांना डोळ्यात बघत नसायची. सून प्रत्येक गोष्टीबद्दल खूप वाद घालायची. त्यामुळे त्यांचा मुलगाही खूप काळजीत होता. तो ना त्याच्या आईला काय बोलू शकत होता, ना तो त्याच्या बायकोला. माधवजी हे सकाळी गार्डनमध्ये फिरायला जात होते. ते घरी परत येताच त्यांना घराबाहेर त्यांच्या सुनेचा ओरडण्याचा आवाज ऐकू येतो. माधवजींना समजते की आज घरात पुन्हा काहीतरी भांडण झाले आहे. ते पटकन घरात प्रवेश करतात. मग ते पाहतात की त्यांची पत्नी विद्याजी सोफ्याच्या एका कोपऱ्यावर शांतपणे बसल्या आहेत आणि सून त्यांच्याकडे टक लावून सतत त्यांना बोलत आहे. आई, मी तुम्हाला किती वेळा सांगितले आहे की स्वयंपाकघरात स्वतःच्या हातांनी चहा बनवण्याची गरज नाही. मी चहा बनवेन तेव्हा तुम्हा सर्वांसाठी बनवेन. तुम्ही स्वतःसाठी चहा बनवता तेव्हा तुम्ही सर्व दूध संपवता आणि तुम्ही माझ्या चहात पाणी मिसळता. सोफ्याच्या कोपऱ्यात बसलेल्या विद्याजी घाबरून त्यांच्या सुनेला सांगतात, सुनबाई, मी तुझ्या चहात पाणी का घालू? मी एकाच भांड्यात सर्वांसाठी चहा बनवते आणि मी सर्वांना सारखाच चहा देते आणि तू तर माझ्याच चहात पाणी. विद्याजी फक्त एवढ्याच बोलू शकल्या. तेव्हा समोर उभी असलेली सून विद्याजींवर रागावते आणि म्हणते, आई, तुम्हाला काय म्हणायचं आहे? मी तुमच्या चहात पाणी घालते का? आणि मी स्वतः दुधाचा चहा पिते. नमिताच्या ओरडण्याचा आवाज ऐकून माधवजींचा मुलगा शिवम त्याच्या खोलीतून बाहेर येतो आणि म्हणतो, तुम्ही दोघी सासू आणि सुना सकाळी सकाळी लवकरच का भांडायला लागतात? तुम्ही मला शांत झोपूही देत नाहीत. अरे, तुझ्या चहा आणि पाण्यामुळेच मी माझ्या आईसाठी अर्धा लिटर दुधाची जास्त व्यवस्था केली होती आणि तुझे दीड लिटर दूध वेगळे आहे ना? मग चहावरून तुम्ही परत भांडण का करता? मी गेल्या महिन्यातच ही समस्या सोडवली होती. मग विद्याजी म्हणतात, बेटा, खरं तर काल पाहुणे आले होते म्हणून मी त्या सर्वांसाठी चहा बनवून माझा अर्धा लिटर दूध संपवले होते. आज सकाळी मी चहा बनवण्यासाठी स्वयंपाकघरात गेली तेव्हा सुनेनं मला चहा बनवू दिला नाही. तिला वाटलं की मी तिचं दूध संपवून टाकेन. अरे, मी तिच्यासाठीही चहा बनवला होता. सुनेचे बोलणे ऐकून माधवजी पटकन घराबाहेर पडतात. ते घराजवळ एका डेअरीजवळ जातात. तिथून ते अर्धा लिटर दुधाचे पॅकेट आणतात आणि ते त्यांच्या पत्नी विद्याजींना देताना म्हणतात, हे घे विद्या, जा आणि सगळ्यांसाठी तू चहा बनव. विद्याजी दुधाचे पॅकेट घेऊन स्वयंपाकघरात येतात आणि त्या पॅकेटच्या दुधाने सर्वांसाठी चहा बनवतात. तोपर्यंत सून काहीच बोलत नाही. विद्याजींसाठी ही एका दिवसाची गोष्ट नव्हती. आता त्यांना त्यांच्या सुनेची सवय झाली होती. सासूला प्रत्येक बाबतीत अडवणे, सासूला किचनमध्ये जायचे असले तरी त्यांना सुनेची परवानगी घ्यायला लागायची. स्वयंपाकघरातील वस्तूंना स्पर्श करणे किंवा ते घेण्यासाठी सुनेची परवानगी घ्यावी लागत असे. जर कधी त्यांना त्यांच्या आवडीचे काही शिजवावे किंवा खावेसे वाटले तरी त्यांना सुनेला सांगावे लागत होते.
सुनेला जर त्यांनी विचारले नाही तर सून त्यांच्यावर खूप रागवायची. मागच्याच वेळी माधवजींना मूग डाळ हलवा खावासा वाटला होता. त्या बाजारात गेल्या आणि विद्याजींनी सर्वांसाठी देशी तुपासोबत मूग डाळ हलवा बनवला आणि त्यांनी त्यांच्या सुनेसाठी एका भांड्यात हलवा ठेवले. फक्त सून घराबाहेर होती, बाकी सर्वजण घरी होते, म्हणून सर्वांनी हलवा खाल्ला. जेव्हा नमिता परत आली आणि तिला घरात हलव्याचा वास आला तेव्हा तिने हातातल्या वस्तू सोफ्यावर टाकल्या आणि स्वयंपाकघराकडे धावली. आईंनी देशी तुपात काय तळले आहे हे काही समजत नाही, पण छान वास येतोय. त्या खूप छान पदार्थ बनवतात आणि खात पण असतील. ती जेव्हा किचनमध्ये जाते तेव्हा ती बघते विद्याजींनी संपूर्ण स्वयंपाकघर स्वच्छ केले होते. भांडीही धुवून बाजूला ठेवली होती, पण स्वयंपाकघरात देशी तुपाचा वास अजूनही दरवळत होता. मग ती तिच्या सासूला बोलते, आई तुम्ही काय बनवलं आहे? त्याचा वास खूप छान येतोय. विद्याजी स्वयंपाकघरात येतात आणि म्हणतात, सुनबाई हे बघ, मी हलवा बनवला आहे. तुझ्या सासऱ्यांना हलवा खाण्याची खूप इच्छा होत होती. ते मला खूप दिवसांपासून सांगत होते, म्हणून मी आज हलवा बनवला. त्या त्यांच्या सुनेजवळ वाटी देतात, घे सुनबाई तू पण खा. हलव्याकडे पाहून नमिता म्हणते, हलवा खूप छान बनवला आहे, त्यात तूप आणि सुकामेवाही भरपूर आहे. पण आई कृपया तुम्ही काळजीपूर्वक खर्च करा. तुम्ही काहीही बनवता ते खूप चविष्ट लागते, पण तूप आणि सुकामेवा तुम्ही खूप जास्त खाता. हलवा खाल्ल्यानंतरही वाटीत किती तूप शिल्लक आहे हे बघा. तुम्हाला कदाचित माहीत नसेल की तुपाची किंमत एक हजार रुपयांपर्यंत पोहोचली आहे. सगळंच खूप महाग झालंय. आतापासून जेव्हा जेव्हा तुम्हाला काही बनवायचे असेल तेव्हा तुम्ही मला एकदा विचारा. तुम्ही मला न विचारता स्वयंपाकघरात काहीही शिजवू नका. विद्याजी त्यांच्या सुनेचे म्हणणे ऐकून स्तब्ध होतात. आता त्यांना स्वतःच्या स्वयंपाकघरात स्वयंपाक करण्यासाठी त्यांच्या सुनेची परवानगी घ्यावी लागेल. काही दिवस त्यांनी आपल्या सुनेचे हे म्हणणे दुर्लक्षित केले, पण जेव्हा जेव्हा त्या त्यांच्या सुनेचे म्हणणे दुर्लक्ष करायच्या आणि त्या स्वयंपाकघरात काहीतरी शिजवायच्या, त्याच दिवशी सून घरात भांडणे करायची. काही दिवसांनी होळीचा सण येणार होता. घरात खूप साफसफाईचे काम चालू असते. होळी येणार होती म्हणून विद्याजी त्यांच्या सुनेला घर स्वच्छ करण्यात मदत करतात. किंवा तुम्ही असे म्हणू शकता की सून तिच्या सासूसोबत फक्त दिखाव्यासाठी काम करत आहे. ती बाकीचे सर्व काम तिच्या सासूवर सोपवते. होळीच्या एक दिवस आधी नमिता तिच्या सासूला सांगते, आई आज मला खूप पाठदुखी होत आहे, मला चालताही येत नाही. उद्या तुम्ही सकाळी लवकर उठा, संपूर्ण घर स्वच्छ करा, कारण उद्या होळी आहे. मी नाश्ताचे सामान बाहेर काढून ठेवले आहे, तुम्ही नाश्ताही बनवू शकता, जेणेकरून संध्याकाळी काम करण्यासाठी माझ्या शरीरात ऊर्जा शिल्लक राहील. जर मी सकाळपासून कामात व्यस्त राहिली तर मी संध्याकाळी होळीसाठी जास्त जेवण बनवू शकणार नाही. आणि शक्य असल्यास दुपारच्या जेवणासाठी कचोरी आणि भाजी देखील बनवा. मी पॅकेट काढते. होळीच्या दिवशी सकाळी दहा वाजता सून झोपेतून उठते. विद्याजी सकाळी पाच वाजता उठतात आणि संपूर्ण घर स्वच्छ करतात. त्या वरच्या मजल्यापासून बाहेरील दारापर्यंत सर्व काही व्यवस्थित झाडून स्वच्छ करतात. मग त्या संपूर्ण देवतेला स्नान घालतात आणि त्यांची पूजा करतात.
त्यांनी हे सर्व काम पूर्ण केले तेव्हा सकाळी आठ वाजले होते. आठ वाजता माधवजीही गार्डनमधून परततात. मग विद्याजींनी सर्वांसाठी चहा बनवला. सून आणि मुलाच्या चहा भांड्यातच ठेवला, कारण जेव्हा ते नंतर उठतील तेव्हा मी त्यांना गरम करून देईन. तेव्हा माधवजी म्हणाले, काय झालं विद्या, आज तू इतक्या लवकर का उठलीस? आज तू लवकरच आंघोळ केली आहे, पूजाही झाली आहे. तेव्हा विद्या म्हणाली, हो, आज होळीचा सण आहे, म्हणून मला वाटले की मी लवकर उठून सर्व काम पूर्ण करावे. आता मी तुमच्याशी बोलत राहिली तर पूजा करण्यास विलंब होईल. तेव्हा माधवजी म्हणाले, बरं, मला सून दिसत नाहीये, ती अजून झोपेतून उठली नाही का? तिच्यासाठी ही होळी आहे. तेव्हा विद्याजी म्हणाल्या, सुनेच्या कंबरेत दुखत होते, म्हणूनच तिने काल मला सांगितले की ती सकाळी उशिरा उठेल. चला आता मलाही नाश्ता बनवायचा आहे. तुम्हाला नाश्त्यात काय खायला आवडेल ते सांगा, मी ते बनवेन. मग अचानक त्यांना आठवतं की सुनेनं एक वाटी सामान तयार ठेवला आहे, तर ते बनवावेच लागेल. याशिवाय त्या त्यांच्या इच्छेनुसार कोणताही नाश्ता बनवू शकत नाहीत, नाहीतर सून रागावेल. विद्याजी नाश्ता बनवण्यासाठी स्वयंपाकघरात जातात. घरातील सर्व कामे आटोपल्यानंतर नमिता दहा वाजता उठते. ती बारा वाजता तिचे सर्व काम संपवून स्वयंपाकघरात येते. तेव्हा ती दुपारी सर्वांसाठी जेवण बनवते. जेवण केल्यानंतर ती पुन्हा तिच्या खोलीत जाते आणि विश्रांती घेऊ लागते. ती हे तिच्या सासूला सांगते, आई, मी थकली आहे, मी माझ्या खोलीत आराम करण्यासाठी जात आहे आणि तुम्ही रात्रीच्या जेवणाची तयारी करा. होळीला काही पाहुणे येतील, मी एकटी सगळं जेवण बनवू शकणार नाही. मी सर्व भाज्या बाहेर काढून ठेवल्या आहेत, तुम्ही फक्त सर्व भाज्या कापून बाजूला ठेवा, सॅलड चिरून घ्या, पीठ लावा, मसाले बारीक करून बाजूला ठेवा, मग मी येऊन जेवण बनवेन. विद्याजी पहाटे पाच वाजता उठल्या. त्या काम करून थकल्या होत्या. आता त्यांची पाठही खूप दुखत होती, कारण त्यांचे वय देखील पासष्ट वर्षे झाले होते. आता त्या तेवढे काम करू शकत नव्हत्या, पण सण असल्याने त्या सकाळपासून कामात व्यस्त होत्या. तेव्हा माधवजी त्यांच्या पत्नीला सांगतात, विद्या, तू सकाळपासून इतके काम का करत आहेस? तुझ्या सुनेलाही काही काम करू दे. सून आरामात झोपली आणि ती दहा वाजता उठली आणि तू पाच वाजल्यापासून काम करत आहेस आणि तुझ्या सुनेने तुला संध्याकाळपर्यंत काम करायला सांगितले आहे. ती काहीच करत नाही आणि ती हे सगळं स्वतःला श्रेय घेऊन म्हणेल, मी आज सर्व काम केले आहे, मी थकली आहे. प्रत्येक सणाला आपली सून आजारी पडते असे का घडते? मग तुला सर्व काम करावे लागेल. हे किती काळ चालू राहील? मला सगळं समजतं. इतके काम करूनही तू त्या स्वयंपाकघरात अनोळखी व्यक्तीसारखे काम करतेस. तू तुझ्या मनाप्रमाणे एकही भाजी शिजवू शकत नाहीस. तुझ्या सुनेनं तुला जेवढं काम दिलं आहे तेवढंच तुला करावं लागत. तू सकाळपासूनच भोपळ्याची भाजी करणार होतीस, पण तुझ्या सुनेची भीती असल्याने तू ते करू शकली नाहीस. एकदा सुनेला विचारलं तरच तुला ते जमेल. मला हे सगळं अजिबात आवडत नाही.
माझी बायको माझ्याच घरात एका अनोळखी व्यक्तीसारखी राहते. मग विद्याजी सांगतात, अरे असं नाहीये, माझ्या सुनेला खरोखरच पाठदुखी होत असेल म्हणूनच ती असे म्हणत आहे. एकदा तुम्हाला वेदना जाणवल्या की तुम्हाला ते समजेल. तेव्हा माधवजी म्हणतात, प्रत्येक सण आला की सून आजारी पडते, मग तिच्या दुसऱ्या दिवशी सर्व वेदना कशा नाहीशा होतात? तेव्हा विद्याजी बोलतात, आता मी काय करावे, मला माझ्या मुला आणि सुनेसोबत राहायचे असेल तर मला काम करावे लागेलच. मला बसून खायला मिळणार नाही. आता मी या गोष्टीमध्ये अडकून राहिली तर मला जेवण बनवायला उशीर होईल. मी स्वयंपाकघरात जात आहे. असे म्हणत विद्याजी स्वयंपाकघरात जातात आणि सर्व भाज्या कापून सोलून बाजूला ठेवतात. मसाले बारीक करतात. सून रात्री येते आणि जेवण बनवते. हे सर्व घडल्यानंतर विद्याजींना पायात खूप वेदना होऊ लागल्या होत्या, कारण त्या सकाळपासून सतत उभ्या होत्या. त्या एका भांड्यात मोहरीचे तेल गरम करतात आणि त्यांच्या खोलीत जातात. त्या त्यांच्या पायांना तेल लावतात आणि हळूहळू स्वतः त्यांना मालिश करायला सुरुवात करतात. तेव्हा माधवजी म्हणतात, मी तुला किती वेळा सांगितले आहे, तू शक्य तितकेच काम कर. उद्या जर तू आजारी पडलीस तर कोणीही तुझी सेवा करणार नाही. आता तुला कोणत्याही उत्सवात इतके काम करण्याची गरज नाही. माधवजी त्यांच्या पत्नीला पटवण्याचा प्रयत्न करतात. काही दिवसांनी विद्याजींची मुलगी प्रिया तिच्या पालकांना भेटायला येते. प्रियाच्या सासरच्या घरापासून तिच्या आईवडिलांचे घर फार दूर नव्हते. ती जवळच्याच शहरात राहत होती. म्हणूनच ती सकाळी दहा वाजता तिच्या आईवडिलांच्या घरी येते. ती दिवसभर तिच्या पालकांच्या घरी राहते. सकाळी दहा वाजता आल्यानंतर तिला दिसते की वहिनी तिच्या खोलीत बसून फोन वापरत आहे. भाऊही सुट्टीवर आहे, तर तो त्याच्या लॅपटॉपवर काम करत आहे. आई स्वयंपाकघरात जाते आणि सर्वांसाठी नाश्ता बनवते. सगळ्यांनी नाश्ता केला. बारा वाजल्यानंतर वहिनी आंघोळीला जाते. तोपर्यंत तिची आई सर्वांसाठी जेवण बनवते. वहिनी येऊन चपात्या बनवते, कारण आईने भाज्या वगैरे सगळं आधीच तयार करून ठेवलं होत. रात्रीच्या वेळीही अशीच परिस्थिती असते. वहिनी तिच्या खोलीत फोनवर आरामात बोलत होती आणि तिची आई स्वयंपाकघरात उभी राहून सर्वांसाठी जेवण बनवत होती. आणि नमिता आता काम करणार नव्हती, कारण विद्याजींची मुलगी आली होती म्हणून. हा नमिताचा नेहमीचा नियम होता. सर्वांसाठी जेवण बनवून विद्याजी थकतात, त्यांचे पाय खूप सुजतात. त्या पुन्हा मोहरीचे तेल घेतात आणि त्यांच्या खोलीत त्यांच्या पायांना मालिश करायला सुरुवात करतात. तेव्हा प्रिया तिच्या आईच्या खोलीत येते. आईचे सुजलेले पाय पाहून ती म्हणते, आई तुझे पाय खूप सुजले आहेत, तू डॉक्टरांना का दाखवत नाहीस? त्यांच्या मुलीचे म्हणणे ऐकल्यानंतर माधवजी म्हणतात, बेटा मी किती वेळा तुझ्या आईला असं करू नको असं सांगितलं आहे. तिला किती वेळा सांगितले आहे की तू स्वयंपाकघरात उभी राहून जास्त काम करू नकोस. सध्या होळीच्या सणादरम्यान ती गेल्या चार दिवसांपासून सतत उभी राहून काम करत आहे.
बघ तिचे पाय किती सुजले आहेत. ती तिच्या सुनेला कोणत्याही कामासाठी नकार देऊ शकत नाही. मी काही बोलण्याचा प्रयत्न केला तर ती मला ते करण्यापासूनही रोखते. हे किती काळ चालू राहील? जोपर्यंत हात आणि पाय काम करत आहेत तोपर्यंत ठीक आहे. ज्या दिवशी ती काम करणार नाही त्या दिवशी सगळं कसं चालेल? एक ना एक दिवस सुनेला घरातील सर्व कामे करावीच लागतील. कधी ना कधी तिला या घराची जबाबदारी स्वीकारावीच लागेल. असे किती काळ चालू राहणार? मग प्रिया म्हणते, आई हे चांगले नाही. या वयातही तू दिवसभर स्वयंपाकघरात व्यस्त असतेस. मी सकाळपासून आली आहे आणि पाहत आहे की तू सर्व काम केले आहे. वहिनीने फक्त कामाला हात लावला आहे. काही हरकत नाही बेटा, ती नुकतीच आली आहे. तिला हळूहळू सगळं समजेल. आई, वहिनी घरी येऊन दोन वर्षे झाली आहेत आणि तू म्हणत आहेस की नवीन आलेले आहे. जर तू असेच काम करत राहिली तर वहिनी का काम करेल? अरे जेव्हा तिला गरज असेल तेव्हा तू तिला मदत कर. मी तुला हे करण्यापासून रोखत नाहीये, पण तू सगळं काम करतेस आणि वहिनी फक्त नावापुरतं काम करते. हे बरोबर नाही. वहिनीला हे दिसत नाही का? तुझे पाय किती सुजले आहेत. आई, तू आता काम करणार नाहीस. वहिनीला लवकर उठून नाश्ता बनवावा लागेल. बेटा, जर मी उठली नाही तर सून माझ्यावर ओरडू लागेल. सकाळपर्यंत विद्याजींचे पाय आणखी सुजले. आता त्यांना गुडघ्यांमध्येही वेदना होत होत्या. सकाळी जेव्हा त्या बेडवरून उठण्याचा प्रयत्न करतात पण त्यांना उठता येत नाही. प्रिया तिच्या आईला आधार देते आणि त्यांना वॉशरूममध्ये घेऊन जाते. आठ वाजता उठल्यानंतर सून स्वयंपाकघरात जाते तेव्हा ती आजूबाजूला पाहते की तिच्या सासूने नाश्ता बनवला की नाही. पण स्वयंपाकघरात कोणीच नव्हते. स्वयंपाकघर रिकामे पडले आहे. रात्रीच्या वेळी ते जसे होते तसेच होते. काहीही बनवले नव्हते. ती तिच्या सासूच्या खोलीत जाते, त्यांना विचारते, काय झालं आई, तुम्ही आज नाश्ता का नाही बनवलात? सुनबाई, आज माझे पाय बघ, ते खूप सुजले आहेत. आता माझे गुडघेही दुखू लागले आहेत. आज मी नाश्ता बनवणार नाही. तू आज नाश्ता बनव. हो वहिनी, आईचे पाय खूप सुजले आहेत. एकदा भावशी तू बोल आणि तिला डॉक्टरांकडून तपासून आण. तेव्हा नमिता म्हणते, अहो ताई, डॉक्टरांना दाखवायची काय गरज आहे? फक्त त्यांचे पाय सुजले आहेत. यासाठी मी जवळच्या मेडिकल स्टोअरमधून औषध घेऊन येते. जर त्यांनी ते खाल्ले तर त्यांना आराम मिळेल. विद्याजींना त्या औषधांनी आराम मिळत नाही. त्या दिवसभर अंथरुणातून उठूही शकत नाहीत. तेव्हा त्यांना त्यांची सून बोलते, आई, जर तुम्ही दिवसभर अशाच अंथरुणावर पडून राहिल्यात तर घरातील कामे कोण करणार? मी इतकी कामे करू शकत नाही. औषध घेतल्यानंतर तुम्हाला नक्कीच आराम मिळाला असेल. आता तुम्ही स्वयंपाकघरात येऊन मला मदत करा. जवळ बसलेली प्रिया तिच्या वहिनीचे बोलणे ऐकते. तेव्हा ती तिच्या वहिनीवर खूप रागावते. ती तिच्या वहिनीला बोलते, वहिनी, तू आईची तब्येत पाहू शकत नाही का?
तुला फक्त काम दिसतंय. मग थोड्या वेळाने प्रिया तिच्या वडिलांशी काहीतरी बोलते आणि ती तिच्या वहिनीकडे येते आणि तिला सांगते, वहिनी, माझ्या शहरात एक खूप चांगला डॉक्टर आहे जे गुडघेदुखीवर उपचार करतात. मी आईला तिथे घेऊन जाण्याचा विचार करत आहे. मी आईवर उपचार करेन. प्रियाचे म्हणणे ऐकून नमिता आनंदी होते. तिला वाटते तिची नणंद सासूवर उपचार करेल, त्यामुळे तिला पैसे खर्च करावे लागणार नाहीत. मग ती बोलते, ठीक आहे ताई. मग प्रिया म्हणते, वहिनी, गोष्ट अशी आहे की डॉक्टरांनी सांगितले आहे की रुग्णाला दर दुसऱ्या दिवशी उपचारासाठी यावे लागेल आणि भावाकडे तेवढा वेळ नाहीये. तो दररोज आईला माझ्याकडे आणू शकेल. त्याला त्याच्या ऑफिसमध्ये खूप काम करायचे आहे आणि बाबाही इथे खूप कामात व्यस्त आहेत, म्हणून मी आईला दोन महिने माझ्यासोबत ठेवेन. प्रियाचे बोलणे ऐकून नमिताला धक्काच बसला. तिला वाटलं की जर तिची सासू दोन महिने बाहेर असेल तर घरातील कामे कोण करेल. सकाळी तिला तिच्या नवऱ्यासाठी आणि सासऱ्यांसाठी नाश्ता बनवावा लागेल, घर स्वच्छ करावे लागेल. पण आता जेव्हा तिने तिच्या नंदेला पहिले सांगितले होते म्हणून ती नकारही देऊ शकली नाही. विद्याजी गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी गार्डनमधून परतल्यानंतर माधवजी येतात आणि जेवणाच्या टेबलावर बसतात आणि ते नाश्त्याची वाट पाहू लागतात. पण नमिता अजून झोपेतून उठलेली नव्हती. नमिता नऊ वाजता उठते तेव्हा माधवजी तिला म्हणतात, सुनबाई, मला सकाळी लवकर नाश्ता करण्याची सवय आहे, लवकर उठ आणि माझ्यासाठी नाश्ता बनव. तेव्हा नमिता चिडते. मग ती चहा आणि बिस्किटे तिच्या सासऱ्यांसमोर ठेवते आणि बडबडत तिच्या खोलीत जाते. तुझी आई गेली आहे, आता मला त्यांचे सर्व काम करावे लागेल. नमिताचा नवराही तिच्या काम न करण्यावर नाराज होता, म्हणूनच तो काहीच बोलत नाही. माधवजी जेवणाच्या वेळेबद्दल आधीच सांगतात, तू अन्न आधीच शिजवावे, सकाळी नाश्त्यासाठी मला टेबलावर वाट पाहायला लावू नकोस. आता माधवजींना त्यांच्या सुनेला जे काही बोलायचे आहे ते सांगतात, कारण पूर्वी ते विद्याजी यांना सांगत होते. तीन चार दिवस काम केल्यानंतर नमिता खूप चिडचिड करू लागते आणि ती रागाने तिच्या सासऱ्यांना बोलते, तुमच्या मागण्यांनी मी कंटाळली आहे. सकाळपासून तुम्ही जेवणाच्या टेबलावर बसता, तुम्ही नाश्ता आणि दुपारचे जेवण लवकरच मागता. तुम्हाला जेवण द्यायला मी काय या घराची मोलकरीण आहे का? तुम्ही कृपया आईला फोन करा आणि हे सगळं काम आईकडून करून घ्या. आता मी ते करू शकत नाही. सुनेचे बोलणे ऐकून माधवजींना राग येतो. तेव्हा ते बोलतात, का सुनबाई, तुला घरी जेवण बनवायला का आवडत नाही? तू तुझ्या म्हाताऱ्या सासूकडून जेवण करून घेतेस ना, मग तू का जेवण करू शकत नाहीस? आणि मग एक ना एक दिवस तुला हे सर्व हाताळावेच लागेल. तू तुझ्या सासूवर किती काळ अवलंबून राहणार आहेस? तिने आयुष्यभर हेच केले आहे. आता तिला थोडे स्वातंत्र्य दे, तिला कामातून विश्रांती दे. सासऱ्यांचे उत्तर ऐकून नमिता खूप रागावते आणि ती सर्व मर्यादा विसरते. ती म्हणते, मी काय तुमची मोलकरीण नाही, मी दिवसरात्र तुमच्यासाठी जेवण बनवत राहीन. जर तुम्हाला जेवण खाण्याची इतकी आवड असेल तर जा आणि तुमच्या मुलीकडे राहा आणि तिच्याकडूनच शिजवलेले अन्न घ्या. तुम्ही तिच्यासोबत राहा, मी आता तुमच्यासाठी जेवण करू शकणार नाही. तेव्हा माधवजी बोलतात, जर मी माझ्या मुलीसोबत राहिलो तर तू इतर सर्व गोष्टीही विसर.
माझी मुलगी मला ठेवायला तयार आहे, कारण माझी मुलगी आणि जावई खूप चांगले आहेत. माझी मुलगीही सरकारी नोकरीत आहे, जावई देखील वीज विभागात आहेत. त्यांना कोणतीही कमतरता नाही. आणि जर मी त्यांच्याकडे गेलो तर मग मी माझे सर्वस्व त्यांना देईन. मी माझे हे घर विकून त्यांच्याकडे जाईन. जमिनीतून कितीही पैसे आले तरी मी त्यांना सगळे पैसे देईन. मला जे काही पेन्शन मिळेल ते मी माझ्या मुलीला देईन. जर तुला हे सर्व मान्य असेल तर मी माझ्या मुलीला फोन करतो आणि तिला सांगतो की माझी सून माझे जेवण बनवत नाही, म्हणूनच तिने मला तुझ्या घरी जाण्यास सांगितले आहे. मी माझ्या मुलीच्या घरी जात आहे आणि माझे सर्व काही सोबत घेऊन जात आहे. माझी मुलगी कधीच नाही म्हणणार नाही. सासऱ्यांचे बोलणे ऐकून नमिताला धक्काच बसतो. तिला काहीच कल्पना नव्हती. तिचे सासरे तिला घराच्या जमिनीबद्दल बोलतील. तिला वाटले की मला सगळं मिळेल, ते कोण घेणार नाही. आता नमिताला समजले की तिचे सासरे जे सांगत आहेत ते करू शकतात. मग नमिता तिचा स्वर मऊ करते आणि तिच्या सासऱ्यांना सांगते, अरे बाबा, तुम्ही लगेच रागावला. मी ते असंच म्हणत होती. मी आता तुमच्यासाठी काहीतरी खायला बनवते, तुम्ही काय खाणार ते सांगा. तेव्हा माधवजी म्हणाले, तुला जे जमेल ते तू कर, पण मला वेळेवर जेवायला हवे. असे म्हणत माधवजी बाहेर जातात. नमिता तिच्या खोलीत येऊन शांतपणे बसते. तिला समजते की जर तिला या घरात राहायचे असेल तर तिला काम करावे लागेल. आता ती काम केल्याशिवाय या घरात राहू शकणार नाही, कारण तिच्या सासऱ्यांनी ते थेट सांगितले होते की ते त्यांच्या मुलीकडे जातील म्हणून. मी माझ्या मुलीला सर्वस्व देईन, मग आम्ही कुठे जाऊन राहू? माझ्या नवऱ्याला सध्या इतका चांगला पगारही नाही जेणेकरून आम्ही आमच्या घराचे भाडे देऊ शकू, खर्चाचे व्यवस्थापन करू शकू. तसेच घरात खर्चासाठी पैसेही द्यावे लागत नाहीत, कारण सर्व खर्च सासऱ्याच्या पेन्शनमधून केला जातो आणि तिचा नवरा जे काही कमावतो ते सर्व पैसे वाचवले जातात. पण जर ती घराबाहेर पडली तर तिचे सर्व पैसे खर्च होतील. खूप विचार केल्यानंतर दुसऱ्याच दिवशी नमिताला सकाळी लवकर उठून हळूहळू काम करण्याची सवय लागते. दोन महिन्यांनंतर विद्याजी त्यांच्या पायांवर उपचार करून त्यांच्या मुलीच्या घरून परततात. तर सकाळी त्यांना दिसते की त्यांची सून स्वयंपाकघरात नाश्ता बनवत आहे. सून जेवण बनवते. मग विद्याजी तिला स्वयंपाकघरात मदत करायला जातात. तर सून म्हणते, अरे आई, तुम्ही स्वयंपाकघरात का आल्या आहात? मी नाश्ता बनवते, तुम्ही मला थोडी मदत करा, बाकीचे सर्व काम मी करेन. विद्याजींना त्यांच्या सुनेचे बदललेले रूप पाहून धक्काच बसतो. त्या प्रश्नार्थक नजरेने माधवजींकडे पाहतात. या दोन महिन्यांत असा कोणता जादू घडला आहे की सून इतकी जबाबदार झाली आहे? माधवजी हसत हसत त्यांच्या पत्नीला म्हणतात, तू त्याची काळजी करू नकोस, तुझ्या सुनेनं बनवलेल्या पोळ्या खा, बाकी सगळं माझ्यावर सोपव. आता सून तिच्या सासू आणि सासऱ्यांना वेळेवर जेवण आणि पाणी पुरवत असे आणि त्यांची चांगली सेवा करत असे. तिने त्यांना कधीही कशाचीही कमतरता भासू दिली नाही. तिला ते आधीच माहीत होते, जर तिने सासरच्यांना त्रास देण्याचा प्रयत्न केला तर तिचे सासरे तिला घराबाहेर काढण्यासाठी एक मिनिटही घेणार नाहीत.
तिला माहीत आहे की तिचा नवरा इतका पगार मिळवत नाही जेणेकरून तो घरखर्च आणि घरभाडे उचलू शकेल. म्हणूनच तिने त्यांची मनापासून सेवा केली. तिने कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता भासू दिली नाही. तर मित्रांनो, माधवजींनी त्यांच्या सुनेला धडा शिकवण्यासाठी जे केले त्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचे आहे आणि तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कमेंटमध्ये लिहा. कहाणी ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि अजून आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.